रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांनी जिजाऊंच्या पोटी जन्म घेतला, तर युवा उद्योजक सागर दांगट यांनी त्यांच्या मातेच्या पोटी जन्म घेतला. त्यांच्या आशीर्वादाने शून्यातून विश्व निर्माण केले. एखाद्या क्षेत्रात उतरायचं असेल तर मेहनत, आत्मविश्वास, आवड, चिकाटी आणि ध्येय, त्याचबरोबर अपार मेहनत, अभ्यास, कष्ट, जिद्द या साऱ्या गोष्टी आत्मसात करण्याची धडपड असेल तर ती व्यक्ती यशस्वी होते. श्री सागर शेठ दांगट यांना अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. सागर शेठ दांगट यांची परिस्थिती एकदम हालाकीची होती. बोलतात ना, बाळाचे पाय पाळण्यात दिसतात, तसे लहानपणी सागर शेठ दांगट यांचे पाय उद्योजकाकडे होते. सागर शेठ दांगट यांचा विवाह झाल्यानंतर त्यांच्या पत्नीची साथ, त्यांच्या आईवडिलांचा भक्कम पाठिंबा आणि मनोबल वाढवणाऱ्या गोष्टी व आशीर्वाद या साऱ्या गोष्टींचा सुंदर संगम घडून कौटुंबिक जबाबदारी सांभाळून उद्योग क्षेत्रात उतरले. आज प्रतिभावंत उद्योजक म्हणून त्यांची प्रतिमा आहे. उद्योजक सागर दांगट यांच्या विचारातून शेकडो कुटुंबाला रोजगार भेटत आहे. उद्योग व्यवसायात कमर्शियल विचाराबरोबर सामाजिक दृष्टिकोन लक्षात घेऊन समाजाचे देखील ऋण आपणावर आहे याची जाणीव ठेवूनच सामाजिक बांधिलकीतून उद्योग व्यवसाय ते वाटचाल करत आहेत. राजकारणापेक्षा आपल्याला व्यवसाय सांभाळून समाजकार्य करत असतात. घड्याळाच्या काट्यावर व कॅलेंडरच्या तारखेवर त्यांचं जीवन आहे. कितीही कामाचा व्याप असला तरी हसतमुखानं ते येणाऱ्या अतिथीबरोबर बोलत असतात. त्यांचा हसतमुख चेहरा ही काय जादू आहे त्यांच्यात हे आजतागायत मला समजलं नाही. राजकारणी, पुढारी असो, पत्रकार बांधव असो किंवा सामाजिक कार्यकर्ता असो, सर्वांना आदराने वागवणारे, त्यांच्याबरोबर मनमिळाऊ गप्पा मारून आपला शीण घालवणारे एक आगळे वेगळे उद्योगपती सागरशेठ दांगट यांच्याबद्दल मला अभिमान वाटतो. त्यांच्याकडे गरिबांपासून तर श्रीमंतपर्यंत सर्वांना समानतेची वागणूक देतात. त्यांचे आदरातिथ्य करणारे एकमेव मराठी श्री सागरशेठ दांगट यांचे कौतुक करायला माझ्याकडे शब्द नाहीत. असे थोर प्रतिभावंत मराठी उद्योजकास वाढदिवसाच्या मनःपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक विशाल कुरकुटे, पत्रकार.